लोकशाही संपवणाऱ्या फडणवीस सरकारचा.
बोगस मतदानावर निवडून आलेले या सरकारला आता भीती वाटत आहे. त्याच्यामुळे हा कायदा पूर्वी जम्मू काश्मीरमध्ये होता आणि आता हा कायदा महाराष्ट्रामध्ये पारित करण्यात आलेला आहे.
की रोज यांना लोक शिव्या घालतात, एक कोणी कुत्रं या सरकारला चांगलं म्हणत नाही आणि अशा परिस्थितीमध्ये यांनी कोणी जर विरोधी पक्षाने या सरकारच्या विरोधी आवाज उठवला तो तो आवाज बंद करण्याचा बाप हे फडणवीस सरकार पाशवी बहुमताच्या जोरावर करत आहे.
या सरकारच्या विरोधात जो कोणी आवाज उठवील, या सरकारला विरोध करीन, अशा लोकांना अटक करायची आणि 2-2 वर्ष जेलमध्ये बसवायचा असा हा कायदा आहे.
पाशवी बहुमतावर काही करायचं आणि हुकुमशाही पद्धतीने वागायचं, हा जो कार्यक्रम या फडणवीस सरकारचा चाललेला आहे तो बंद होणं गरजेचं आहे.
आज आपण पाहतो की या पाशवी बहुमताच्या जोरावर भारतीय जनता पक्षाचं सरकार हा जनसुरक्षा विधेयक कायदा मंजूर करत आहे. त्याचप्रमाणे या कायद्यामुळं लोकशाहीचं जे स्वातंत्र्य असेल, सर्वसामान्य लोकांचं, कामगारांचं जे स्वातंत्र्य असेल, शेतकऱ्यांचं जे स्वातंत्र्य असेल, या स्वातंत्र्यावर गदा आणण्याचं काम हे जनसुरक्षा विधेयक कायदा करणार आहे. मित्रांनो, आज आपण पाहतो आपल्या भारताचे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जी आपल्याला संविधान घालून दिलेलं आहे, या संविधानावर घाला घालण्याचं काम हे भारतीय जनता पक्षाचं सरकार या पाशवी बहुमताच्या जोरावर या जनसुरक्षा विधेयक कायद्याच्या माध्यमातून.
राज्यामध्ये हा जो महाराष्ट्र सरकारने जो जनसुरक्षा कायदा आणलेला आहे त्याचा निषेध म्हणून इंडिया आघाडीने हे निदर्शनं ठेवलेले आहेत. प्रथमतः मी शिवसेना तालुका प्रमुख या नात्याने या महाराष्ट्र सरकारच्या हा जो जनसुरक्षा कायदा आहे, जो लोकशाही संपवायला तयार केलेला कायदा आहे, याचा मी प्रथमतः निषेध करतो. आपल्याला माहिती आहे की हा जो कायदा कशासाठी आणलेला आहे, हे सरकार इतकं भ्रष्ट आहे की रोज यांना लोक शिव्या घालतात, एक कोणी कुत्रं या सरकारला चांगलं म्हणत नाही आणि अशा परिस्थितीमध्ये यांनी कोणी जर विरोधी पक्षाने या सरकारच्या विरोधी आवाज उठवला तो तो आवाज बंद करण्याचा बाप हे फडणवीस सरकार पाशवी बहुमताच्या जोरावर करत आहे. आपण आज जे आंदोलन करतोय ते उद्या हा कायदा लागू झाल्यानंतर कोणाला आंदोलन करता येणार नाही. जे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलंय, जे आपल्या या देशातील जनतेसाठी दिलंय, ते संविधान संपवायचं काम या भारतीय जनता पार्टीने आणि या सरकारने चालवलेलं आहे. हे कुठंतरी थांबणं गरजेचं आहे आणि पाशवी बहुमतावर काही करायचं आणि हुकुमशाही पद्धतीने वागायचं, हा जो कार्यक्रम या फडणवीस सरकारचा चाललेला आहे तो बंद होणं गरजेचं आहे. आणि म्हणून हा जो कायदा आहे तो या भारतातल्या, या महाराष्ट्रातल्या जनतेला अतिशय धोकादायक आहे. आपलं जे
बोगस मतदानावर निवडून आलेले या सरकारला आता भीती वाटत आहे. त्याच्यामुळे हा कायदा पूर्वी जम्मू काश्मीरमध्ये होता आणि आता हा कायदा महाराष्ट्रामध्ये पारित करण्यात आलेला आहे. या सरकारच्या विरोधात जो कोणी आवाज उठवील, या सरकारला विरोध करील, अशा लोकांना अटक करायची आणि 2-2 वर्ष जेलमध्ये बसवायचा असा हा कायदा आहे. तर या कायद्याला आम्ही सर्व मिळून आज विरोध करत आहेत. हा कायदा रद्द झाला पाहिजे अशी या ठिकाणी मागणी आमच्या आघाडीकडून करत आहोत. एवढीच या ठिकाणी मागणी करतो.